नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. लिलाव सकाळचा आहे, दहा वाजेचा टायमिंग आहे. वार गुरुवार. आवक चार हरी झालेले आहेत. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला तर बघूया आजचे बाजारभाव दररोजच्या प्रमाणे. गोल्टी माल आहे मित्रांनो, गोल्टी बघू शकता. गोल्टी गोल्टी का भाव गेली?
नऊशे बावीस रुपये.
नऊशे बावीस. कुठली गोल्टी?
गोदेगाव.
गोदेगाव. नऊशे बावीस रुपये गेली मित्रांनो गोल्टी. गोल्टी बघू शकता.
गोदेगावचे सरपंच.
सरपंच पाटील आहेत गोदेगावचे. कोणता किती अजून माल शिल्लक? गोल्टी किती?
मला आता गोल्टी शेवटला होती.
शेवट आहे का? सुपर माल किती अजून?
नऊशे बावीस नऊशे बावीस रुपये गेले.
नऊशे बावीस रुपये. बरं, आणि कोणतं आहे बियाणं वगैरे? बियाणं
बियाणे गरवा आहे.
गर्वाचं बियाणं आहे.
गरवा आहे.
नाव काय म्हटले नाव?
अशोक विठ्ठल बोकडे.
ठीक आहे दादा, गोदेगावून आलेत. मित्रांनो, मीडियम गोल्टात क्वालिटी बघू शकता गोल्टेची. गाडीमधला माल आहे. दादा, कांदे का भाव गेले?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. कुठला कांदा? वैजापूर. एक हजार पंचवीस रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, एक हजार पंचवीस रुपये. कलरमध्ये मित्रांनो मीडियम गोल्टा, क्वालिटी बघू शकता, मीडियम गोल्ट आहेत. दादा, कांदे का भाव गेले?
अकराशे एक्क्याण्णव.
अकराशे एक्क्याण्णव रुपये. भाव बघू शकता मित्रांनो, अकराशे एक्क्याण्णव रुपये. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा रॉयल पिंक.
पंचगंगाचं Royal pink.
Royal pink.
नाव काय म्हटलं?
Rambhau Gangadhar Ukide.
उकिडे. कुठून आले?
Talegaon मध्ये.
तळेगाव मळे. दादा तळेगाव मळे येऊन आलेत. अकराशे एक्क्याण्णव रुपये गेलेले, अकराशे एक्क्याण्णव रुपये.
शिरसगाव.
शिरसगाव कांदा मार्केट. कलरमध्ये मित्रांनो मीडियम गोल्टा समक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची. आपले का कांदे का भाव गेले?
अकराशे एकाहत्तर.
अकराशे एकाहत्तर रुपये गेले मित्रांनो. भाव बघू शकता, अकराशे एकाहत्तर रुपये. कुठला कांदा?
नादी.
नादी वीरगाव. अकराशे एकाहत्तर रुपये गेलं.
शेतकऱ्याचं नाव घ्यायचं.
बरं, नाव काय म्हटले? सलीम शेख. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे? बी बी कांद्याचं बी.
पर्सेंट.
बरं ठीक आहे, जाऊन द्या, काही अडचण नाही. अकराशे एक्क्याण्णव रुपये गेले ना, अकराशे एक्क्याण्णव रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, अकराशे एक्क्याण्णव रुपये. मॅडम गोल्ड आहेत. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले?
अकराशे.
अकराशे छप्पन. अकराशे छप्पन रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना. अकराशे छप्पन रुपये गेलेले. गोल्टी मिक्स आहे, मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता मालाची.
एक हजार एक्क्याण्णव रुपये गेलेले आहेत. एक हजार एक्क्याण्णव रुपये रिक्षा मारला माल आहे. एक हजार एक्क्याण्णव रुपये. बिस्किट कलर आहेत, गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. कांदे का भाव गेले?
एक हजार एक्क्याऐंशी.
एक हजार एक्क्याऐंशी रुपये गेले. ठीक. हा, अकराशे पासष्ट रुपये गेले मित्रांनो.
अकराशे पासष्ट.
गोल्टी मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता. अकराशे पासष्ट रुपये गेले. गोल्टी मिक्स आहे, मिडियम गोल्टा कलरमध्ये मित्रांनो. मिडियम गोल्टा पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये पंचावन्न ते पासष्ट साईज आहेत. क्वालिटी बघू शकता.
दादा घ्या.
हे का गेल दादा आपले का? अकराशे चौवेचाळीस, अकराशे चौवेचाळीस रुपये गेले. काय भाव झाले? अकराशे चाळीस, अकराशे चाळीस रुपये गेले मित्रांनो. मिडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. अकराशे चाळीस रुपये. डबल पत्ती. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला साठ ते पासष्ट साईज आहेत. ट्रॅक्टर मारला माल बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. दादा कांदे आपले का? भाव काय गेले?
बाराशे एक.
बाराशे एक, बाराशे एक रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा दादा?
कापूस वाढ.
कापूस वाडगाव. बियाणं कोणतं आहे?
नाही सांगता.
नाही का? बरं ठीक आहे. नाव काय म्हटलं? नाव
ए पाटलाच घ्या.
निघ ये निघ.
नाव काय? निगळ, निगळ पाटील आहेत. कापूस वाडगावून आले दादा. सुपर माल मित्रांनो, इकडं सुपर क्वालिटीच माल आहेत. क्वालिटी बघू शकता. पासष्ट ते सत्तर साईज आहेत कलरमध्ये. हे का भाव झाले?
पावणे तेरा.
पावणे तेरा, पावणे तेरा, पावणे तेराशे रुपये गेले मित्रांनो.
काळे मामा.
टोकन द्या ना. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे?
जी एमचं.
जी एमचं बियाणं आहे. कुठलं आहे म्हणजे नाव? गावाचं नाव काय? कापूस वाडगाव. बाराशे पंच्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. काळ्या मामा, शिरसगाव कांदा मार्केट. क्वालिटी बघू शकता मालाची. साडे दहा, एक हजार पन्नास रुपये गेले मित्रांनो. ट्रॅक्टर मारला माल आहे, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत मित्रांनो. एक हजार पन्नास रुपये.
कोकणचा माणूस आहे.
कुठला आहे मग कांदा? कुठला आहे?
कापूस वाढवा.
कापूस वाडगाव. नाव काय म्हटले?
काप सतीश आप्पासाहेब थोरात.
थोरात. तात्या थोरात, कापूस वाडगावचे. एक हजार पन्नास रुपये गेले मित्रांनो. हे भाव काय झाले?
अकराशे सत्तर.
अकरा सत्तर, अकराशे सत्तर रुपये गेले मित्रांनो. पंचावन्न ते साठ साईज आहेत कलरमध्ये. अकराशे सत्तर रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, पासष्ट ते सत्तर साईज आहेत.
डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. हे का भाव झाले?
अकराशे शहाण्णव.
अकराशे शहाण्णव. अकराशे शहाण्णव रुपये गेले. टोकन द्या ना भावपट्टी, भावपट्टी द्या. अकराशे शहाण्णव रुपये गेले मित्रांनो, अकराशे शहाण्णव रुपये. आता कांदे का भाव गेले? अकराशे पुढं अकराशेच, अकराशेच. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मिडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. अकराशे रुपये गेलेले आहेत गोल्टी मिक्स.
कांदे गेले ना सहाशे पासष्ट.
सहाशे पासष्ट रुपये गेले. चोपडा माल आहे मित्रांनो, पासष्ट ते सत्तर साईज आहेत चोपड्यामध्ये डागी. सहाशे पासष्ट रुपये गेलेले आहेत, सहाशे पासष्ट.
चावायचं पूर्ण चांगलं
बरं, कसं काय राहिलं आज?
बरं राहिलं ना,
भरायला का कांदा कसं काय गेला? भाव बिव सरासरी कसं काय आज?
चांगला गेला. सरासरी आहे हजार अकरा.
ओके, सहाशे पासष्ट रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मिडियम गोल्टा क्वालिटी बघू शकता कलर मध्ये. ट्रॅक्टर मधला माल आहे. दादा कांदे का भाव गेले?
बाराशे एकतीस.
बाराशे एकतीस. बाराशे एकतीस रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बाराशे एकतीस रुपये, बाराशे एकतीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत, पंचावन्न ते पासष्ट ट्रॅक्टर मधला माल आहे. हे का भाव गेले कांदे? का भाव झाले माऊली?
साडे अकराशे.
साडे अकरा, साडे अकराशे रुपये गेलेले. बिस्किट कलर मध्ये साडे अकराशे रुपये. पंचावन्न ते सत्तर पर्यंत साईज आहेत, पंचावन्न ते सत्तर कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो.
तेरा चौदा गेलो.
हे भाव काय झाले?
तेराशे चौदा.
तेराशे चौदा, तेराशे चौदा रुपये गेले. भावपट्टी द्या ना. तेराशे चौदा रुपये. कुठला कांदा?
थोडा होता.
उक्कडगाव. काय नाव म्हटले?
मायनस
निक्कम. दादा उक्कडवून आले. तेराशे चौदा रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. तेराशे चौदा रुपये, तेराशे चौदा. बियाणं कोणतं आहे बियाणं?
हे होतं पंच.
पंचगंगाचं बियाणं आहे, पंचगंगाचं बियाणं आहे.
दोन हजार.
पंचावन्न ते साठ साईज आहेत बिस्किट कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची बिस्किट कलर मध्ये. रिक्षा मारला माल आहे. हे का गेले?
अकराशे एक.
अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
बायखेडा.
भायखेडा. मिडियम गोल्ड आहे, एक साईज माल मित्रांनो, बिस्किट कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. हे का भाव झाले?
दादा अकराशे तीन रुपये, अकराशे तीन रुपये गेलेले आहे.
अकराशे तीन रुपये.
गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मिडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्ती माल आहे, ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो. दादा कांदे का भाव गेले?
एक हजार पासष्ट रुपये.
एक हजार पासष्ट. कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूर. दादा वैजापूरून आले, एक हजार पासष्ट रुपये गेलेलं आहे. टोकन द्या ना भावपट्टी. एक हजार पासष्ट रुपये ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट रुपये गेलेलं आहे.
आडमा पैसे झाला.
मिडियम गोल्ट आहे मित्रांनो, एक साईज माल आहे, गोल्टी मिक्स आहे, सॉरी मिडियम गोल्ट आहे. कांदे का भाव गेला दादा?
अकराशे वीस.
अकराशे वीस, अकराशे वीस रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, medium gold biscuit colour, double पत्ती माल आहेत. माऊली कांदे का भाव झाले? अकराशे. ट्रॅक्टर मधला माल का भाव झाले? अकराशेच. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे, अकराशे रुपये गेलेला आहे, अकराशे रुपये. मिडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स आहे बिस्किट कलरमध्ये.
अकराशे
हे का भाव गेले?
अकराशे तीन रुपये.
अकराशे तीन रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, अकराशे तीन रुपये. मग कस करायला बरं गेले का आज?
थोडा बरा गेला आता. एक हजाराच्या आताच होती पहिले.
ओके मित्रांनो, ट्रॅक्टरमधली गोल्टी आली, बिस्किट कलरमध्ये गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता. दादा गोल्टी का भाव झाली?
गोल्टी चारशे रुपये.
चारशे रुपये गेले, चारशे रुपये गेलेली मित्रांनो गोल्टी. ट्रॅक्टरमधला माल आहे गोल्टी.
साई संकेत बेलगाव.
गोल्टी कुठली?
बेलगाव.
बेलगाव. गोल्टी मिक्स आहे, मिडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता, कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल आहे. एका भाव झाला दादा कांदे? एक हजार पंच्याऐंशी. कुठला कांदा? नागमठाण. एक हजार पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे मित्रांनो, एक हजार पंच्याऐंशी. पिकअप मधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, मिडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स आहे बिस्किट कलरमध्ये. एका भाव गेला दादा? एक हजार वीस, एक हजार वीस रुपये गेलं मित्रांनो. मिडियम गोल्ड आहे मित्रांनो, चमक आहे मालाला, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा काय भाव झाले कांदे? अकराशे सत्तर, अकराशे सत्तर रुपये गेलेले. रिक्षामधला माल मित्रांनो, अकराशे सत्तर रुपये. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. एका भाव झाले?
दहा अकराशे रुपये.
हा अकराशे दहा, अकराशेच, अकराशेच गेले, अकराशे रुपये गेलेले आहेत.
अकरा
क्वालिटी बघू शकता, अकराशे रुपये.
मिडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता, बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. काय भाव झाले कांदे?
एक हजार सत्याहत्तर. अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर. एक हजार अठ्याहत्तर रुपये गेले. कुठला कांदा?
बग्गाव.
बग्गाव. दादा बग्गावून आले. एक हजार अठ्याहत्तर रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता मालाची, एक हजार अठ्याहत्तर रुपये. चोपडा माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. चोपडे काय भाव झाले?
तीनशे सत्तेचाळीस.
तीनशे सत्तेचाळीस. तीनशे सत्तेचाळीस रुपये गेलेले आहेत डागीमध्ये, तीनशे सत्तेचाळीस रुपये. काय भाव झाले? अकराशे अडतीस रुपये गेलेले आहेत. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मिडियम गोल्ट आहेत, गोल्टी मिक्स, अकराशे अडतीस रुपये.
नाही, ते काय वाढ?
गोल्टी का भाव झाली?
ही नऊशे चौतीस रुपये.
नऊशे चौतीस. एक साईज गोल्टी मित्रांनो, नऊशे चौतीस रुपये गेलेले आहेत ट्रॅक्टरमधली, नऊशे चौतीस रुपये.
अडीचशे.
अडीचशे रुपये डागीमध्ये ट्रॅक्टर मारला माल आहेत चोपडा डागी बघू शकता, अडीचशे रुपये गेलेले आहेत. काय भाव झाले?
बारा एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर. बाराशे एकाहत्तर रुपये गेले मित्रांनो. कलर आहे मालाला, चमक आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहे. दादा कुठला कांदा? दादा कांदा कुठला आहे?
पडेगाव.
पडेगाव. नाव काय म्हटलं?
बाळासाहेब बाबन मापारी.
मापारे. दादा पडेगावून आलेले आहेत.
बारा.
बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहेत. बाराशे एकाहत्तर. टोकन द्या ना पावपट्टी. बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहेत, बघू शकता भाव बाराशे एकाहत्तर. बियाणं कोणतं आहे?
नाशिक गुलाबी.
हा, नाशिक गुलाबी.
नाशिक गुलाबी.
नाशिक गुलाबी बियाणं आहे मित्रांनो. बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहे. किती अजून माल शिल्लक किती?
सात ट्रॅक्टर आहे.
सात तेल रे.
हा, बारा.